माती म्हणजेच काय, तर पृथ्वीवरच्या पृष्ठभागावरील एक नैसर्गिक असा घटक असून त्यामध्ये खनिज, सेंद्रिय पदार्थ, हवा, पाणी, सूक्ष्मजीव यांचे मिश्रण असते. माती ही वनस्पतीच्या वाढीसाठी एक महत्त्वाचे माध्यम आहे, तसेच ती पाणी धरून ठेवते आणि पिकाचे देखील पोषण करत असते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे माती परीक्षणाचे महत्त्व. तर मग माती परीक्षणाची गरज काय आहे? माती परीक्षण हे मातीची सुपीकता, पोषण तत्वांची उपलब्धता आणि त्यातल्या त्यात त्यात काय सुधारणा करण्याची गरज आहे हे समजून घेण्यासाठी एक वैज्ञानिक पद्धत म्हणजेच माती परीक्षण आहे. आणि या परीक्षणाच्या आलेल्या अहवालानुसार शेतकरी हे पिकासाठी आवश्यक ती खतांची मात्रा ही ठरवू शकतात. माती परीक्षण अहवालानुसार खतांचा योग्य वापर केल्याने खतांचा अपव्यय हा टाळता येतो आणि उत्पादनात आणि उत्पादकतेत देखील वाढ करता येते. माती तपासण्यासाठी नमुना कसा काढायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. साधारणपणे ज्या शेतातली माती आपल्याला परीक्षणासाठी काढायची आहे त्या शेताचे आपण नजर अंदाजाने दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि मग त्या दोन भागातून तीन तीन ठिकाणची माती आपल्याला घ्यायची आहे. त्या शेतात झिगझॅग पद्धतीने आपण एक ठरवून घेऊ शकतो. ही माती घेताना एक पंधरा सेंटीमीटर खोलीचा व्ही आकाराचा खड्डा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यातली तासून आपल्याला माती काढायची आहे. ही माती तासत असताना आपण एक लाकडी वस्तू किंवा गिरमीटचा वापर आपण करू शकतो. हा पंधरा सेंटीमीटर वरून जो काढलेला नमुना आहे तो साधा नमुना असेल आणि तो आपल्याला खरीप आणि रब्बीच्या पिकांसाठी घेता येतो. अशाच प्रकारे माती काढल्यानंतर ती गोळा करायची आहे. ती सर्व माती एकत्र करून मग त्याचे चार भाग करायचे आहे. या चार भागामधून दोन भाग काढून टाकायचे आहेत. परत तीच कृती आपल्याला करायची आहे आणि राहिलेली जी अर्धा किलो माती असेल तीच आपली मातीचा नमुना असेल. हा नमुना एका कापडी पिशवीत आपल्याला ठेवायचा आहे. त्या पिशवीत एक चिठ्ठी टाकायची आहे. त्याचे आपल्याला लिहायचे आहे शेतकऱ्याचे नाव, गाव, गट नंबर, त्याने मागच्या हंगामातील घेतलेले पीक किंवा पुढच्या हंगामात तो घेणार असलेले पीक, मातीचा प्रकार काय आहे, त्यानंतर माती ज्या दिनांकाला आपण काढली तो दिवस त्यात नमूद करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे जो मातीचा नमुना काढलेला असेल हा आपल्याला नजीकच्या प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवायचा आहे. या आलेल्या अहवालापासून आपल्याला उपलब्ध नत्र, स्फुरद, पालाशचे प्रमाण तसेच ई सी समजेल, तसेच सेंद्रिय कर्ब तसेच गंध, झिंक, बोरान, लोह, मॅग्नीज, तांबे इत्यादीचे देखील प्रमाण कळेल. नत्र, स्फुरद, पालासोबतच सूक्ष्म अन्नद्रव्यांचे प्रमाण देखील त्यात कळते. तसेच सेंद्रिय कर्ब जो अतिशय कमी झालेला आहे त्याचे देखील आपल्याला आकलन होते. सेंद्रिय कर्ब जो कमी झालेला आहे तो वाढवण्यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करता येतात. पीकनिहाय खतांची मात्रा कळल्यामुळे आपल्याला या हंगामात पिके घेण्यास सोपे होते, खतांची बचत होते, खतांचा अपव्यय होत नाही, परिणामी पैशांचा अपव्यय देखील न होता ती आपली बचतच एक असते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक हंगाम सुरू होण्यापूर्वी मातीचा नमुना काढून तो अवश्य अवश्य तपासला पाहिजे आणि त्या अहवालानुसारच आपल्या शेतामध्ये खतांच्या मात्रा या दिलेल्या पाहिजे. तर ही होती माहिती माती नमुन्याविषयी. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओसाठी आणि खात्रीशीर व्हिडिओसाठी Ankur agritales चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.